ठाणे येथील हायलँड सुपर स्पेशलिटी हॉस्पिटलने अलीकडेच ट्रायजेमिनल न्यूरोलॉजी या नावाच्या एका वेगळ्या मज्जातंतूशी संबंधित समस्येने ग्रस्त असलेल्या दोन रुग्णांवरती यशस्वी शस्त्रक्रिया केल्या आहेत ज्याला सुसाईड डिसीज असंही म्हणतात टी एनला बहुतेकदा वैद्यकीय शास्त्रात ज्ञात असलेल्या सर्वात वेदनादायक वेदना विकारांपैकी एक असं म्हणून याचं वर्णन केलं जातं चेहऱ्यावरील वेदनांची असह्य तीव्रता आणि मानसिक आरोग्य यावर त्याचा विनाशकारी परिणाम आहे यामुळे सामान्यत याला सुसाईड डिसीज म्हणून संबोधलं जाते हा एक दुर्मिळ आजार असला तरी त्याचे वारंवार चुकीचे निदान केलं जाते ज्यामुळे अनेक रुग्णांना अनावश्यक त्रास सहन करावा लागतो यामध्ये झोप खाणे संवाद आणि दैनंदिन कामकाज यामध्ये व्यत्यय येऊ शकतो ज्यामुळे एखाद्या व्यक्तीच्या शारीरिक आणि भावनिक आरोग्य यावर खोलवर परिणाम होतो भारतकालीन अग्रिणी न्यूरोसर्जन आणि सल्लागार आयलँड सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल डॉक्टर चंद्रनाथ तिवारी यांनी अलीकडेच तबसुम हाफीज आणि नामदेव पाटील या दोन रुग्णांवरती यशस्वी शस्त्रक्रिया करून त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य परत आणले आहे अलीकडेच बॉलिवूड अभिनेता सलमान खाननेही याच आजारावरती शस्त्रक्रिया करून घेतली होती आयलँड सुपर स्पेशलिटी हॉस्पिटलमधील भारतातील आघाडीचे न्यूरोसर्जन डॉक्टर चंद्रनाथ तिवारी यांनी या संदर्भातील माहिती दिली आहे आजची प्रेस कॉन्फरन्स आपण हायलँड हॉस्पिटलला एक विशेष चर्चेसाठी ठेवली होती मेंदू संबंधित एक आजार आहे ज्याला म्हणतात ट्रायजेमनल न्युरॉलॉजी ट्रायजमनल म्हणजे काय एक यंत्रिका असते जे आपल्या चेहऱ्याला स्पर्श दुखणं आणि थंड आणि गरमची जाणीव करून देते ती जी जी यंत्रिका आहे ते आपल्या मेंदूहून बाहेर पडते आणि कानाचा मागून आपल्या पूर्ण चेहऱ्यावर त्याचा नेटवर्क असतो तसंच आपल्या चेहऱ्यावर एक रक्तवाहिनी आहे जी ट्रायजमनल नर्व बरोबरच राहते आणि ती आपल्या चेहऱ्याला रक्त प्रवाह किंवा रक्ताचा पुरवठा करते बरोबर हे दोन्ही नस एकामेकाशी खूप लांब असतात पण काही पेशंटांमध्ये हे दोन्ही नस एकामेकाला असं एक चिटकून जातात त्याच्यामुळे काय होतो की करंट पास होतो एकामेकामध्ये असं म्हणजे तुमच्या भाषेमध्ये समजून समजावून सांगतो ज्याला म्हणतात न्यूरोवेस्क्युलर कॉन्फ्लेक्ट आणि त्याच्यामुळे चेहऱ्यावर अगदी जसं वीज कशी चमकते तशी जोरात वेदना होते आणि त्याच्यामुळे माणसाला खूप त्रास होतो कधी कधी चेहऱ्याचा तो भाग सुन पण पडतो आणि तोंड कधीकधी वाकडा पण होतो वीक पण होतं तर या आजाला ट्रायजमनल न्युराजिया म्हणतात आमच्याकडचे दोन पेशंटबद्दल आज आपण चर्चा केली एक नामदेव साहेब आणि एक माझे सिस्टर तबस्सुम आहे या दोघांनाही आजार होतं त्यांचं जीवनात हे आजार खूप मोठ्या प्रमाणात झालं होतं त्यांना खूप म्हणजे दुखणं पेन तोंड उघडता पण येत नव्हतं जेवण करता येत नव्हतं पाणी पिता सुद्धा येत नव्हतं देवाची कृपाने त्यांचं सुखरूपी ऑपरेशन झालंय आणि ऑपरेशन नंतर आता त्यांचं आयुष्य नॉर्मल झालं हे आजार युजली पंचावन्न पन्नास पंचा पंचा वर्ष पेशंटला असतात पण हल्ली आता म्हणजे मी आ, एक अराउंड दहा टक्के पेशंट यंग वयाचे पण बघितले माझं असं म्हणणं आहे की ताणतणाव प्रेशर किंवा मानसिक रूपचे विषाद वगैरे जे का काय डिप्रेशन वगैरे म्हणा तुम्ही त्याच्यामुळे काय होतो की माणूस स्वतःवरची काळजी घेत नाही आणि विशेष म्हणजे तो, तो पाणी प्यायला कमी करतो एसी मध्ये बसलेल्या माणसाला जास्त तहान लागत नाही आणि जो माणूस पाणी कमी पितो त्याचा मेंदू हळूहळू शुष्क होऊन जातो आणि शुष्क झालेल्या मेंदूमध्येच जे त्यांच्यावरची रक्तवाहिनी आहेत यंत्रिका आहेत ते खूप जवळ येऊन जातात आणि तो पण एक मुख्य कारण आहे ज्याच्यामुळे हे त्रास होतो आपल्या इंडियाचं जे डाटा आहे त्याच्यामध्ये एक दहा हजार मध्ये पाच ते दहा लोकांना असा आजार होतो